बरं वाटेल बुवा, काहीतरी चाललंय. आणि हा सुंदर असा आजचा योग आहे. सर्व टीमचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो, सर्व साहित्यिकांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. एक सुंदर संचालक या नात्यानं की सुंदर असा कवी संमेलनाचा हा कार्यक्रम समारोपाकडे चाललेला आहे. सर तांबे सरांचे विशेष मनापासून आभार व्यक्त करतो. असाच योग सर नेहमी आपण जुळवत राहावा ही विनंती देखील असेल. आणि सुंदर असं एक छोट्याशा एक दोन चार ओळीनं मी माझं हे करणार आहे. आता आपण सगळेजण म्हणजे मैत्री संबंध जपतोय, शिंदे सर देखील आहेत, काळे सर आहेत, गव्हाणे सर आहेत, सर्वांचं स्वागत आहे. आणि आणि आयुष्य काय असतं, मला एक गाणं मी नेहमी म्हणत असतो आणि कवी मित्र अनंत राऊत मला नेहमी कॉल करून तांबे सर एक गाणं म्हणायला लावतात ताई. आता महाराष्ट्रभर नाव ते परिचित आहे, परंतु जेव्हा आमची ओळख झाली सर तेव्हा ते म्हणले की ते गाणं तू म्हणत जा. आणि आम्ही असं चालता प्रवासात ते गाणं मी त्यांच्यासोबत म्हणलो. ते गाणं तुम्हाला थोडक्यात ऐकवतो आणि आपण शेवटाकडे जाणार आहोत. की बस्ती बस्ती तांबे सर, बस्ती बस्ती पर्वत पर्वत गाता जाए बंजारा. आमचं जे काम चालू आहे म्हणजे तांबे सर असतील, ताई असतील, साहित्यिकाचं सगळ्यांचं म्हणतो बरं का. बस्ती बस्ती पर्वत पर्वत गाता जाए बंजारा, लेकर दिल का एक तारा भाई, लेकर दिल का एक तारा. पल दो पल का साथ हमारा, पल दो पल की यारी. शिंदे सर, आज आहे उद्या नसणार आहे. सन्मान मान ही गौण बाब आहे. तांबे सरांकडे आम्ही पाहत होतो ते सन्मानाचं म्हणजे तिथं हेच नसतंय. आणि असे अनेक लोक आहेत, लक्ष्मण खेडकर सर असतील, आमचे सर्व सहकारी असतील. मला ते म्हणायचं आहे की हे सगळं गौण आहे. पल दो पल का साथ हमारा, पल दो पल की यारी, आज रुके तो कल करनी भाई चलने की तैयारी. बस्ती बस्ती. आणि हे खरं तर आपले जे प्रतिष्ठान महाविद्यालयाचे आमचे शिक्षक होते, आता ज्यांचं ऍक्सिडेंटमध्ये निधन झालं, त्या दिवशी पण ह्या ओळी मी बोललो बरं का तांबे सर. मला वाटतं की मी प्रवासात त्या दिवशी प्रवासातच होतो आम्ही, आणि त्या दिवशी मी ओळी बोललो, आमच्या मित्रांना ऐकवल्या. बस्ती बस्ती पर्वत पर्वत गाता जाए बंजारा, लेकर दिल का एक तारा भाई, लेकर दिल का एक तारा.
धन दौलत के पीछे क्यों है ये दुनिया दीवानी, धन दौलत के पीछे क्यों है ये दुनिया दीवानी. अरे यहाँ की दौलत यहाँ रहेगी, वह साथ नहीं ले जानी. बस्ती बस्ती पर्वत पर्वत गाता जाए बंजारा, लेकर दिल का एक तारा, भाई लेकर दिल का एक तारा. आणि या शेवटाच्या ओळी बघा किती सुंदर आहे. कदम कदम पर होनी बैठी अपना जाल बिछाए, कदम कदम पर होनी बैठी अपना जाल बिछाए, इस जीवन की राह में जाने कौन कहाँ रह जाए, अरे कौन कहाँ रह जाए. बस्ती बस्ती पर्वत पर्वत गाता जाए बंजारा, लेकर दिल का एक तारा, भाई लेकर दिल का एक तारा. बस्ती बस्ती पर्वत पर्वत गाता जाए बंजारा, लेकर दिल का एक तारा. आयुष्याचा आनंद असाच मनसोक्त आणि मनमुराद घ्यायचा आहे, जे वाटतंय ते करायचंय आणि असं समजायचं की शेवट आहे आजचा, इतक्या आनंदाने जगायचं आहे. आमच्या एका मित्राची किडनी खराब झालेली आहे, बाय बर्थ त्याला एकच किडनी आहे. आणि आयुष्यामध्ये ज्यावेळेस आम्ही दोघं म्हणजे आम्ही ज्यावेळेस बोलतो तो आयुष्याची किंमत सांगतो. एकीकडे डायलिसिसनं तो परेशान आहे. आपल्या समस्या कुणाला नाही, समस्या सगळ्यांच्या आयुष्यात आहेत, परंतु या सगळ्या धकाधकीच्या आणि धावपळीच्या आयुष्यातून एक वेगळं विश्व आहे. आपण साहित्यिक म्हणून बरं, एक वेगळं विश्व आहे शब्दांचं, त्यामध्ये आपण रमतो. ताईंना मी शब्द दिला होता की ताई तुमच्या प्रकाशनाला आम्ही येणार आहोत आणि आम्ही पुण्याला ताईच्या प्रकाशनाला गेलो. साहित्यिक फक्त शब्दांचा वेडाच असतो, जे जसं की दापके सरांनी सांगितलं की तशा पद्धतीचं विश्व आहे, परंतु साहित्यिक हा जगाला आरसा दाखवण्याचं काम करतो. मी आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं या संमेलनातून सांगू इच्छितो. सर्वांचे पुनश्च मनपूर्वक आभार. आणि आपले एक साहित्यिक मित्र तांबे सर.